कडुनिंबाच्या झाडापाशी आपण आलोय. पाहता पाहता रस्त्याने पाहत असताना आपल्याला ह्या कडुनिंबाच्या झाडाची व्यथा दिसून आली. आज आपण या कडुनिंबाच्या झाडाची व्यथा आणि या झाडाला झालेली जखम पाहतोय. या प्रचंड मोठ्या प्रमाणावर फक्त या तार गुंतण्यामुळं आपण याला आज झाडाला बघा, बाकी लाकूड खूप लाकडामुळं त्याला जखम झालेली आणि ह्या जखम झालेलासुद्धा हा झाड म्हणजे ह्या झाडाचा जिवंत थर असलेला ह्या ठिकाणी सुद्धा दिसून येते. या ठिकाणी हरकत नाही, पण आपल्याला काढायला ते सुद्धा काढू, परंतु ह्या ठिकाणी जे मेन अन्न पुरवठा होतोय या ठिकाणी एक झाडाला दगड बांधलेला आहे, त्यामुळं ह्या झाडाचा कॅम्बियमचा थर म्हणजे झाड कसं जिवंत आहे ईश्वरालाच माहीत, कारण ह्या झाडाचा म्हणजे अन्न पुरवठा करणारा कॅम्बियमचा थर म्हणजे पूर्णतः पूर्ण राऊंड बघा, या झाडाच्या पूर्ण गोल भाग हे हा पूर्ण गोल भाग हा निघून गेलेला आहे पूर्णतः, म्हणजे पूर्ण राऊंड. म्हणजे ह्या वृक्षाला जगायला अन्न पुरवठा होतोय कुठून हेच मला लक्षात येत नाही. आणि हे झाडसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर सुंदरसने वाढलेलं आहे. तर असा या प्रकारे आपण वरचं काढण्यासाठी आपण एक काढायला सुरुवात केलेली आहे हे या ठिकाणी. तर हळूहळू आपण हे काढून या झाडाला वेदनामुक्त करू आणि झाडाला निरोगी वाढ होण्यासाठी आपण त्यांच्या पुढील आरोग्यासाठी चांगलं राहण्यासाठी आपण त्यांना सहकार्य करू, मदत करू. कारण झाडं वृक्षावल्ली यामा सोयरी वनचेरी आपण असं म्हणत असताना या झाडावर होत असलेले हे निरागसपणे म्हणजे काहीच न बोलता, काही म्हणजे न बोलता येणारं असं असताना सहन करतोय आणि सहन करून हा आपल्या जगाच्या कल्याणासाठी लढतोय, झटतोय अबोलपणे. अशा ह्या ऋषितुल्य वृक्षास, देवतुल्य वृक्षास आपण या दुःखातून त्याला आपण मुक्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे आपला. या ठिकाणी खूप गच्चपणे प्रदीर्घ कालावधीनंतर आपण ह्या झाडाला ह्या सापळ्यामधून मुक्त केलेलं आहे. हे पहा, आज झाडा असे अत्यंत आनंदाने अन्न पुरवठा करण्यासाठी, ऑक्सिजन, अन्न, क्षार, पाणी पुरवठा करण्यासाठी व झाडास हे बघा, हे फक्त एवढाच कॅम्बियमचा थर शिल्लक होता, एवढाच. या एका कॅम्बियमच्या थरावर पूर्णतः झाड, इथलं खालचं सुद्धा आपण त्यांचं तार काढून टाकलेलं आहे. झाडाला आपल्याला असं मुक्त केलं आहे आजपास. आज झाडसुद्धा आता आनंदानं डोलायला लागले बघा. झाडाला सुद्धा फार आनंद झालेला आहे. झाडसुद्धा असं डौलायला लागलं, जसं मनमुरादपणे आनंद घ्यायला लागला. याची जखम लवकरच भरून येईल आणि ह्याचा कॅम्बियमचा थर असलेला ह्या एवढा राहिला कॅम्बियमचा थर तर पूर्णपणे आता भरून झाड तंदुरुस्तपणे वाढायला सुरुवात होईल. आज आपला दिवस म्हणजे प्रचंड आनंदात आणि झाडांना मदत करण्यासाठी गेला यासारखा आपला आनंद नाही. आणि दूर कुठेतरी या आडमार्गावर हे झालेलं आहे. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व निसर्गप्रेमींना विनंती आहे की आपण सुद्धा असं या प्रकारे कुठेतरी आपल्याला आपल्या सोयीसाठी लाकूड किंवा काहीतरी रोवून त्याच्याबद्दल बांधून ताराला बांधतो आणि तारांची झाडांची वाढ होते. आणि हे वाढ होत असताना हे अशी मोठ्या प्रमाणे हे होते, म्हणजे झीज होते याची. आणि कॅम्बियम म्हणजे जिवंत असलेला थर हा मृत होतो. आणि ह्याला हे एक झाडांना मारण्याची पद्धत आहे किंवा करवा घेणे, हे करवा होतोय नॅचरलपणे. म्हणजे आपल्या एका मानवी चुकीमुळं झाडाचा कॅम्बियमचा थर कट होऊन याची करवा झाला आणि ह्यामुळे या झाड आज मृतप्राय होण्याच्या दिशेला होतं. परंतु आज <clears throat> तेवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण हे लाकूडसुद्धा काढून टाकले आणि ह्या शेतीतील झाडाला प्रचंडपणे वाढण्यासाठी आपण मोकळं केलं आहे. धन्यवाद. आपण यापुढं सुद्धा कोणाला दिसलं तर आपण सुद्धा ह्या प्रकारे कुठं आढळून आल्यास, म्हणजे अशी पूर्णपणे हे होण्यापूर्वी या कडुनिंबाच्या झाडाला आपण जसं केलं काढलं आहे तसं कोणत्याही झाडाला होऊ नये यासाठी आपण सर्वांनी या व्हिडिओमधून प्रेरणा घेऊन काळजी घ्यायची आहे. आणि यापुढे कोणी बी कुठे बी दिसल्यास आपल्याला असं आपण स्वतः प्रेरणेनं होऊन काढायचं आहे. म्हणजे झाडांनासुद्धा भावना आहेत हे जगदीशचंद्र बोस यांनी त्या काळामध्ये समजून सांगितलं. म्हणजे ह्या झाडांना बोलता, हलता, चालता येत नाही याचा अर्थ त्यांना त्रास होत नाही असं नाही. त्रास होऊनसुद्धा ते कोणाला बोलू शकत नाहीत, म्हणू शकत नाहीत, सांगू शकत नाहीत. त्यामुळं अशा ह्या परोपकारी वृक्षाच्या त्रास होऊ नये यासाठी आपण सर्वांनी कुठे दिसेल तिथं असे काय चूक दिसून आली तर आपण ते तत्काळ झाडाला मोकळं करावे. चला, धन्यवाद.